शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांचं दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी एक पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. हे पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सर्व म्हणजे सर्व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना हे पत्र निर्गमित झालेलं आहे. शिक्षण निरीक्षक उत्तर पश्चिम दक्षिण बृहन्मुंबई यांना देखील हे पत्र देण्यात आलेलं आहे. याचा विषय आहे शासन निर्णय दिनांक 14/10/2024, म्हणजे जो टप्पावाढीचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीबाबत अनुदानास पात्र करण्यात आलेल्या शाळांमधील बायोमेट्रिक अथवा फेस चेहरा ओळख फेस रेकग्नायझेशन प्रणालीनुसार उपस्थितीबाबत, आणि याला संदर्भ देण्यात आलेला आहे. पहिला जो टप्पावाढीचा शासन निर्णय 14/10/2024 त्याची अंमलबजावणी जी आहे, आणि आधीचा देखील एक शासन निर्णय त्याला संदर्भ आहे 13/12/2024, म्हणजे याची अंमलबजावणी सुरू झालेली पुढं. त्यानंतर 3 जानेवारी 2025 आणि शिक्षण आयुक्त यांचं पत्र दिनांक 6 जानेवारी 2025. तर हे सर्व पत्र आपण पुढे बघणार आहोत, परंतु या 8 जानेवारीच्या पत्रामध्ये काय सांगितलेलं आहे ती पहिली माहिती बघूयात आणि त्यानंतर राहिलेले सर्व पत्र पुढे आपण बघत जाणार आहोत. वरील विषयाबाबत संदर्भीय पत्र पहावीत प्रत संलग्न. संदर्भ क्रमांक 2 पत्रात नमूद केल्यानुसार शासन निर्णय दिनांक 6 फेब्रुवारी 2023 मधील अट क्रमांक 6 व 12 आणि शासन निर्णय दिनांक 14/10/2024 मधील अट क्रमांक 5 व 11 अन्वये अनुदान पात्र शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती बायोमेट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख फेस रेकग्निशन प्रणालीद्वारे नोंदविण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच बायोमेट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख फेस रेकग्निशन प्रणालीद्वारे उपस्थितीची अट पूर्ण करण्यासाठी सर्व अंशतः अनुदानित शाळांना देण्यात आलेल्या मुदतीचे पालन न करणाऱ्या शाळांचे वेतन अनुदान रोखून ठेवण्याबाबतही नमूद केले आहे. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की शासनपत्र दिनांक 13/12/2024 मधील मुद्दा क्रमांक 3, 4 व 5 बाबतची माहिती परिपूर्ण यादीसह संचालनालयास दिनांक 13 जानेवारी 2025 पर्यंत सादर करावी. दीपक चवणे, शिक्षण उपसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक. आणि ही प्रत माहितीकरिता माननीय आयुक्त तसेच कक्ष अधिकारी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग ज्या डॉक्टर स्मिता देसाई ज्या कक्ष अधिकारी आहे SM4 शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय यांना देखील हे पत्र आहे माहितीकरिता. तर 13 13 जानेवारीपर्यंत परिपूर्ण माहिती ही जमा करायला, म्हणजे माहिती मागवली 13 जानेवारीपर्यंत फेस रेकग्नायझेशनचं. तर निश्चितच अंमलबजावणीला ही सुरुवात झालेली आहे की असं या ठिकाणी पाहायला मिळतंय. ही माहिती मागवलेली आहे. निश्चितच आता ज्या शाळांवरती फेस रेकग्नायझेशन म्हणजेच चेहरा ओळख प्रणाली बसवलेलीच असते ज्या शाळांमध्ये, तर ती सर्व माहिती आता 13 जानेवारीपर्यंत ही सादर करावायची आहे. तर संचालनालयास ही 13 जानेवारीपर्यंत पोहोचली पाहिजे अशी माहिती आता शिक्षण उपसंचालक असतील किंवा माननीय शिक्षणाधिकारी या कार्यालयामार्फत ही माहिती आता संचालनालयास जाणार आहे. तर यासोबत आणखी देखील जे महत्त्वाचे पत्र आपल्याला पुढं पाहिजे, तर त्यातलं पुढचं जे म्हणजे याची अंमलबजावणी कशी झालेली, तर या 8 जानेवारीच्या पत्राआधी माननीय शिक्षण आयुक्तालय 6 जानेवारी 2025 रोजी हे पत्र निर्गमित झालेलं होतं. हे पत्र माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना हे निर्गमित झालेलं होतं आणि माननीय शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना देखील हे पत्र निर्गमित झालेलं होतं. त्यानंतर हे जे आता आपण पत्र बघितले सविस्तर, त्याची ही अंमलबजावणीला आता सुरुवात झालेली आहे. हे देखील चेहरा ओळख म्हणजेच बायोमेट्रिक संदर्भातील हे पत्र आयुक्त कार्यालयातून निर्गमित झालेलं होतं. शिक्षण उपसंचालक प्रशासन आयुक्त शिक्षण कार्यालय महाराष्ट्र राज्य पुणे रजनी रावडे यांच्याकडून हे पत्र निर्गमित झालेलं होतं. तर याचा देखील अहवाल 13 डिसेंबरचे अवलोकन व्हावे आणि सुस्पष्ट अहवाल संबंधित शाळांच्या परिपूर्ण यादीसह शासनास व कार्यालयास सादर करावा ही माहिती मागवलेली होती. आता ही माहिती मागवण्यात आलेली आहे शासन स्तरावरती. तर त्याच्या आधी देखील ही माहिती जर आपण बघितलं तर 26 डिसेंबर रोजी हे आयुक्त शिक्षण कार्यालय मध्यवर्ती इमारत महाराष्ट्र राज्य पुणे आणि त्यांना दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी हे पत्र शालेय शिक्षण व क्रीडा विभागातून निर्गमित झालेलं होतं. तर शालेय शिक्षण व क्रीडा विभागातून हे पत्र दिनांक 13 डिसेंबर रोजी निर्गमित झालेलं होतं आणि ते जवळपास 26 डिसेंबर रोजी आयुक्त कार्यालयात आलेलं होतं. तर यामध्ये हेच बायोमेट्रिकचीच माहिती मागवण्यात आलेली होती. तर कशा पद्धतीने हा प्रवास आहे, हे जे आज जे पत्र निर्गमित झालेलं आहे बायोमेट्रिकचं, तर त्याचा प्रवास हा या पद्धतीने झालेला आहे. तर <clears throat> ही सर्व माहिती तर यामध्ये या पत्रामध्ये तर आणखी स्पष्ट आहे की अनुदानास पात्र शाळांतील विद्यार्थ्यांची माहिती म्हणजे डेटा विद्या समीक्षा केंद्र या प्रणालीवर अपलोड करण्यात आली आहे का याची देखील खातरजमा करून त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांचे आधार कार्ड संलग्नित अपार ID कार्यान्वित करण्यात आले आहेत का, उपरोक्त मुद्द्यांबाबत सुस्पष्ट अहवाल संबंधित शाळांच्या परिपूर्ण यादीसह शासनास सादर करावा. तर अशी देखील माहिती या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे. तर हे पत्र निर्गमित झालेले या पद्धतीने. त्याचसोबत दिनांक 3 जानेवारी रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे हे जे पत्र आहे बायोमेट्रिकचं, तर हे बायोमेट्रिक संदर्भातील पत्र 3 जानेवारी 2025 रोजी निर्गमित झालेलं होतं. यामध्ये देखील बायोमेट्रिक संदर्भातील सर्व मुद्दे आपल्याला पाहायला मिळत आहे. शासन निर्णय 14/10/2024चा त्या ठिकाणी रेफरन्स बायोमेट्रिक प्रणालीची पूर्तता, उपस्थिती विद्यार्थ्यांची ती अट पूर्तता नाही अशा शाळांवरती कोणती कारवाई करण्यात आली याची देखील माहिती आहे. तसेच <clears throat> हेच 3 जानेवारी 2025 रोजीचं हे पत्र आहे, काय नेमकी कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच अपार ID संदर्भात देखील माहिती ही विद्यार्थ्यांचा डेटा व अपार ID कार्यान्वित झालेले आहे का नाही अशी देखील माहिती कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्याकडून ही मागवण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने हा प्रवास सुरू झालेला होता पत्रांचा, तर तो सर्व प्रवास आपण बघितला. आणि आता shikshan vibhag माध्यमिक जिल्हा परिषद ठाणे 8 जानेवारी 2025 रोजी हे पत्र निर्गमित झालेलं आहे. जिल्हा परिषद ठाणे या ठिकाणावरून प्रतिमुख्याध्यापक 20%, 40%, 60% टप्पा अनुदान माध्यमिक शाळा ठाणे जिल्हा, ठाणे जिल्ह्याकरिता हे पत्र निर्गमित झालेलं आहे. तर विषय आत्ताच आपण बघितला आहे का बायोमेट्रिक आणि चेहरा ओळख प्रणालीनुसार उपस्थितीबाबत. तर ही माहिती जी आहे ती माहिती मागवलेली आहे. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये शासन निर्णय दिनांक 6 फेब्रुवारी 2023 मधील अट क्रमांक 6 व 12 आणि शासन निर्णय दिनांक 14/10/2024 मधील अट क्रमांक 5 व 11 अन्वये अनुदानपात्र शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख फेस रेकग्निशन प्रणालीद्वारे नोंदविण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच बायोमेट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख फेस रेकग्निशन प्रणालीद्वारे उपस्थितीची अट पूर्ण करण्यासाठी सर्व अंशतः अनुदानित शाळांना देण्यात आलेल्या मुदतीचे पालन करणाऱ्या शाळांचे वेतन अनुदान रोखून ठेवण्याबाबतही नमूद केलेले आहे. तर ही या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की शासनपत्र दिनांक 13/12/2024 मधील मुद्दा क्रमांक 3, 4 व 5 याबाबतची माहिती परिपूर्ण यादीसह कार्यालयास दिनांक 10 जानेवारी 2025 पर्यंत सादर करावी. तर आज तारीख आहे 8 आणि 10 तारखेपर्यंत शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद ठाणे यांनी ही माहिती मागवलेली 10 तारखेपर्यंत, कारण त्यांना देखील माहिती 13 तारखेपर्यंत वरती ती पोहोचली पाहिजे. तर त्यांना देखील याकरिता डेडलाईन आलेली आहे, त्यामुळे त्यांनी देखील डेडलाईन दिलेली आहे 10 जानेवारीपर्यंत ही माहिती आली पाहिजे. तर ह्या पद्धतीचं अंमलबजावणीकरिता ही माहिती शासन निर्णयाचा अंमलबजावणीची ही सुरुवात आहे का, ही देखील आपण म्हणावं लागणार आहे. तर लवकरात लवकर संच मान्यता देखील झाल्या पाहिजे आणि त्याचसोबत निधी वितरणाचे देखील आदेश निर्गमित झाले पाहिजे. ही देखील त्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीच्या दृष्टीने टप्पा म्हणावा लागणार आहे. आणि त्यानंतर शिक्षकांना लवकर पगाराचा मार्ग हा मोकळा होऊ शकतो पुढच्या टप्प्याचा. त्यामुळे आता कशा पद्धतीने पुढील नवीन नवीन माहिती मागवली जाते आणि कशा पद्धतीने टप्पावाढीचा जो प्रवास आहे तो पुढचा प्रवास कसा असणार आहे त्याची देखील नवीन माहिती आल्यानंतर ती देखील माहिती आपण पुढे बघणार आहोत.